तुलनेत जर पाहायला गेलो आपण तर फक्त 25 ते 30%च यंदा आंब्याचं उत्पादन झालं आहे. आपण एक खतापासून जर काढला तर मिनिमम त्याचा खर्च नाही म्हणाला तरी एक 15 ते 16 हजार रुपये त्या दरम्यान खर्च जातो. तर 60 ते 65 पेटी, 60 ते 65 पेटी, हां, म्हणजे 65% आंबा जो आहे तो सेम डे सकाळी 2 ते 2:30 वाजेपर्यंत दुपारी सगळा संपून जातो आंबा.
अरे बापरे, 65%.
त्याचा सातबारा त्याला जोडला जातो. शेतकऱ्याचं GI certification, location आपल्या बागांचं हे त्याच्यामध्ये नमूद असतं, त्याच्यामुळे तशी फसवाफसवी होणार नाही. आपण जो रेट असतो तो जर 1000 रुपये पेटीचा मिळत असेल तर प्रायव्हेट मार्केटला आपल्याला 2000 रुपये पेटीचा रेट मिळतो.
मंडळी नमस्कार. सध्या आपण पुण्यातील मार्केट यार्ड परिसरामध्ये आहोत. इथं पणन मंडळाच्या वतीनं आंबा महोत्सवाचं आयोजन दरवर्षी केलं जातं. यावर्षी 24वां वर्ष आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी या ठिकाणी आपले आंबे, आपले फळं घेऊन दाखल झालेले आहेत. मोठं मार्केट आहे या ठिकाणी. Pune म्हणजे एक मोठं मार्केट मानलं जातं आणि पुण्यातील खवय्यांबद्दल मी बोलावं हे कमीपणाचं होईल. इथं आपल्याबरोबर विक्रेते आहेत शिरशेकर बंधू, त्यांच्याशी आपण बोलूया. दादा, काय सांगाल, कसा रिस्पॉन्स आहे? हसू दिसतंय ओठावरती, नक्कीच चांगला रिस्पॉन्स असा आहे असं वाटतंय.
नक्कीच नक्कीच, अतिशय सुंदर असा रिस्पॉन्स आपल्याला पुणेकरांचा आंब्यासाठी दिसतोय आणि दरवर्षीच असतो, त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा त्याच पद्धतीने आहे.
चांगला आहे, काय शेतकरी म्हणून काय अपेक्षा होती आणि काय यावर्षी वातावरणानं दगाफटका झाला असं सांगण्यात येत आहे?
नक्की चांगला आहे, चांगला आहे. नक्कीच 100% यंदा दरवर्षीच्या तुलनेत जर पाहायला गेलो आपण तर फक्त 25 ते 30%च यंदा आंब्याचं उत्पादन झालं आहे आणि असं असताना आंबा खूप कमी आहे आणि लवकरच आंबा एक 15 ते 20 तारीखपर्यंत मेच्या आपल्याला फक्त खायला मिळणार आहे. तरी लवकरात लवकर ग्राहकांसाठी शेतकऱ्यांकडून आमच्याकडनं विनंती करण्यात येत आहे की लवकरात लवकर या मार्केटमध्ये उतरा आणि आपण आंबा खरेदी करा.
पण काय नेमका वातावरणाचा असा काय प्रभाव झाला की चक्क 100% ते 30% उत्पन्न आलेलं आहे, असा काय प्रभाव झाला आहे?
मोहर अतिशय चांगल्या पद्धतीने झाला होता, परंतु मोहरामध्ये जी कणी येते म्हणजे जे फळ लागतं ते मोहराला अतिशय कमी प्रमाणात लागलं आणि त्याची घळसुद्धा डबल फूट झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यामुळे फळ अतिशय कमी आहे.
फळकम.
हो हो, कमी.
आता शेतकऱ्यांचं किती प्रमाणामध्ये नुकसान झालं असं समजायला लागेल?
तरी 70% नुकसान दरवर्षीच्या तुलनेत. हो हो, नक्कीच नक्कीच झालेलं आहे.
मग आता याचा परिणाम म्हणून आज बऱ्याच लोकांकडून असं बोलण्यात येतंय की आंबा महागलेला पाहायला मिळतोय, तर याचा परिणाम म्हणून असं आंबा महागलाय असं समजायचं?
नक्कीच नक्कीच, आंबा खूप गतवर्षीप्रमाणे कमी असल्यामुळे यंदा रेट्स थोडं हाय आहेत, परंतु आपण अगदी सर्वसामान्य माणसांना परवडणारे रेट्स ठेवलेले आहेत. अगदी 700पासनं 1300पर्यंत रेट आपला डझनप्रमाणे केला जातो आहे. म्हणजे प्रतवारीमध्ये अगदी ते 175 ग्रॅमपासनं तुमचं 300 ग्रॅमच्या फळापर्यंत अगदी 700 ते 1300पर्यंत रेट आहे आता चालू.
ते एकरी जर उत्पन्न घ्यायचं म्हणलं आंब्याचं तर किती एकरामध्ये किती फळं झाडं हे होतात आणि त्या झाडांसाठीचा मेंटेनन्सचा खर्च किती आहे, म्हणजे प्रति झाड सांगा आम्हाला, आणि एकंदरीत एकूण एकरभरासाठी किंवा हेक्टरभरासाठी किती आपल्याला खर्च येतो फळ येईपर्यंत?
हां, साधारण जर आपण विचार केला तर 15 ते 20 वर्षाचं झाड असतं एक झाड, आणि त्याला पूर्ण खर्च आपण एक खतापासून जर काढला तर मिनिमम त्याचा खर्च नाही म्हणाला तरी एक 15 ते 16 हजार रुपये त्या दरम्यान खर्च जातो. आणि त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न जे मिळतं एका झाडापासून ते मिनिमम 7 ते 8 पेटी उत्पन्न आपल्याला त्या झाडापासून मिळतं एका झाडापासून. म्हणजे एक 8 पेटीची जर आपण किंमत बघितली तर आता एक साधारण 4000 प्रमाणे आपण पकडू पेटी, तर 8 चौक 32, 32,000 रुपये, म्हणजे एक डबल, हां दुप्पट आपल्याला उत्पन्न होतं आणि एक पट फायदा मिळतो असं पकडायचं.
दुप्पट उत्पन्न
पण यंदा त्या पद्धतीने आपल्याला उत्पन्न झालेलं नाही आहे.
उत्पन्न झालेलं. मग हे परवडणारं होतं यंदाच?
नाही, नक्कीच नाही. हे तोट्याचाच तसा विषय आहे यंदा, परंतु ठीक आहे. शेतकरी राजा हा आपला म्हणतो ना आपण, मोठ्या मनाचा असतो, त्याने रडायचं नाही, लढायचं आहे.
मोठ्या मानाचा लढाई.
त्याच्यामुळे काही विषय नाही. यंदा आंबा जरी कमी असला तरी पण ठीक आहे, यंदाचं वर्ष चालून जाईल, काय अडचण नाही येणार.
मागची 2 वर्ष आपण पाहिलं की मार्केटमध्ये डमी आंबा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत होता की रत्नागिरी हापूस किंवा देवगड हापूस असं म्हणून विकला जात होता कमी पैशांनी.
बरोबर बरोबर बरोबर
यावर्षी काही तसं जाणवतं आहे किंवा ते जे मार्केटमध्ये रस्त्यावरती बसून 200-300 रुपये डझननं विकतायत त्या आंब्यात आणि आंब्यात काय फरक आहे नेमका?
बरोबर. आता यंदा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपण UID code Devgad आंबा उत्पादक संस्थेने सगळं तयार केलेलं आहे किंवा रत्नागिरी आंबा उत्पादक संस्थेने हे कोड जे आहेत हे ऑथेंटिकेशन आहे आपल्या आंब्याचं. म्हणजे ओरिजिनल आंबा कसा ओळखायचा, तर याच्यावरती एक नंबर आहे, इथे व्हॉट्सअप नंबर येतो, त्या व्हॉट्सअप नंबरला आपण जाऊन त्या आंब्याचा फोटो पाठवायचा. फोटो पाठवल्यानंतर ते आपल्याला व्हॉट्सअपवरनं पुन्हा रिप्लाय येणार. मग ह्या काळ्या स्टिकरच्या हे पाहू शकता तुम्ही, इथं 2 नंबर येतात. हे 2 नंबर आपण पुन्हा व्हॉट्सअपला पाठवल्यानंतर त्या शेतकऱ्याचं पूर्ण डिटेल, हां, आणि जे आहे त्याचं मानांकन जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे ते, आणि त्याच्या पद्धतीने आपण हा ओरिजिनल आंबा ओळखू शकतो.
डिटेल्स मिळतात.
तर ग्राहकांना विनंती आहे की GI tag, UID tag असलेलाच आंबा तुम्ही मार्केटमध्ये खरेदी करा आणि तेच ओरिजिनल आहे.
आता हे पण तुमच्याकडून आंबे विकले जातात इथून सुद्धा, असा टॅग तयार केला जाऊ शकत नाही बाहेर?
हो, टॅग असा तयार केला जाऊ शकतो, परंतु शेतकऱ्याचं जे नाव आहे ओरिजिनल, शेतकऱ्याचा सातबारा त्याला जोडला जातो, शेतकऱ्याचं GI certification, location आपल्या बागांचं हे त्याच्यामध्ये नमूद असतं, त्याच्यामुळे तशी फसवाफसवी होणार नाही अशी अपेक्षा आहे. बघू आता पुढे काय होतं.
रंगाबद्दलचं काय असतो तुमचा अनुभव की कशा वातावरणामध्ये कशा प्रकारे रंग तयार होतो किंवा हा रंग आणण्यासाठीची काय कसरत असते?
हां, आपण ज्या वेळेला कच्चा आंबा झाडावरून उतरवतो त्यावेळेला कच्चा आंबा उतरवल्यानंतर आपण ह्या गवताचा पेंढा असतो त्याच्यामध्ये आपण पिकत घालतो तो आंबा आणि पिकत घातल्यानंतर एक 6 ते 7 दिवस त्या गवताच्या पेंढ्यामध्ये ठेवतो आणि नंतर सहाव्या सातव्या दिवशी आपण तो पेंढ्यातून काढल्यानंतर साधारण असा लाईट असा पिवळा कलर झालेला असतो. हा असा पिवळा कलर झाल्यानंतर हळूहळू त्याचं रूपांतर एक 7व्या 8व्या 9व्या दिवशी अशा पद्धतीने तो पूर्ण पिवळागार पडतो आणि तो खाण्यायोग्य होतो.
फुल केसरी होतो. मग ही सगळी प्रक्रिया म्हणजे फुलापासून ते पार ह्याच्यापर्यंत येण्यासाठी किती दिवसांचा कालावधी आणि साधारण या कालावधीमध्ये
बरोबर. मोहर आल्यानंतर पूर्ण आंबा तुमचा मोठा हा तयार होईपर्यंत मार्केटमध्ये येण्यासाठी मिनिमम आपल्याला 3.5 ते 4 महिने वाट पाहावी लागते.
4 महिन्यांचा कालावधी असतो.
हो, ऑक्टोबरमध्ये साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये मोहर येतो झाडांना आणि त्याच्यानंतर 3.5 ते 4 महिन्यानंतर फळ हे मार्केटमध्ये येतं. म्हणजे मार्चच्या एंडिंगला वगैरे आपल्याला हा आंबा चालू होतो आणि मेच्या एंडिंगपर्यंत आंबा चालू असतो कायम.
अर्थातच मेपर्यंत आंबा खायला मिळतो. तुम्ही सांगितलं यावर्षी जरा कमी वेळ खायला मिळणार आहे, पण आता ह्या आंबा मार्केटमध्ये आल्यानंतर किंवा ही विक्री होत असताना तुमचा तिथून येण्याचा खर्च आहे, सगळ्या गोष्टी आहेत, यावर्षी उत्पादन कमी आहे, मग हे सगळं गणित जुळल?
बरोबर. हो, कमी आहे. हो हो, नक्कीच जुळेल असं म्हणूया आपण, कारण काय आहे, प्रायव्हेट आंबा विकताना आपल्याला मार्केटचा आणि प्रायव्हेटचा जर विचार केला असता एक पटीचा फरक पडतो रेटमध्ये. कारण मार्केटला APMCला आपण जो रेट असतो तो जर 1000 रुपये पेटीचा मिळत असेल तर प्रायव्हेट मार्केटला आपल्याला 2000 रुपये पेटीचा रेट मिळतो. त्याच्यामुळे एकदमच नाही परवडणार असं सुद्धा नाही आहे, परवडेल, नाही परवडणार असं नाही, नक्की नक्की परवडू शकतं, पण घरात बसून होणार नाही.
शेतकरी विक्रेता म्हणून उतरल्यानंतर परवडू शकतं. नक्कीच बघू शकतो. हां, ते आपण एक ऐकलंय की बाबा या बोलणाऱ्याचे काही पण विकू शकतं, त्याच प्रकारचं आहे. दादा बोलतात पण छान आणि त्यांनी पिकवलेला माल पण छान आहे. आपण बघू शकतो आंबे एवढ्या सुंदर प्रकारे आलेले आहेत. आता आपण या पेट्यांमध्ये बघू शकतो हा जो माल आहे तो पूर्ण जवळ आहे. हा जो माल आहे पूर्ण तो टॅगिंग केलेला आहे. आपण बघू शकतो प्रत्येक स्टिकर वेगवेगळ्या वेगवेगळ्या नंबरचा टॅग आहे, याच्यावरती व्हॉट्सॲप नंबर पाहायला मिळते, वरती देवगड नाव आहे आणि याच्या इथं हे यांचा सर्टिफिकेशन कोडसुद्धा आहे बॅक साईडला की हा आंबा की कोणत्या शेतकऱ्याचा आहे, काय प्रकारचा आहे, हा आंबा आहे. आणि हा आंबा ओळखण्यासाठीची ही सगळी सिस्टीम जी आहे ती आता पणन मंडळ आणि एकंदरीत पुण्याचं जे काही मंडळ आहे ह्या सगळ्या गोष्टी करणारं त्यांच्या थ्रू हे करण्यात येतं आहे. तुम्हीही आंबे घ्यायला गेलेला असाल किंवा आंबे तुम्हाला खावेसे वाटत असतील तर तुम्ही नक्कीच मार्केट यार्डमध्ये चालू असलेल्या या महोत्सवाला भेट द्या आणि अधिक माहितीसाठी मागे नंबर आहे त्याच्यावरती कॉल करून तुम्ही घरपोच मागवू शकता. तशी व्यवस्थासुद्धा दादांची आहे. जे काय शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे वा त्याला माल कमी मिळालेला आहे, 30% उत्पन्न झालेलं आहे, या कुठल्याच गोष्टीचं नैराश्य चेहऱ्यावरती पाहायला मिळत नाही. काय राज काय, राज काय इसका?
काही राज नाही आहे, फक्त आनंदी राहायचं कायम, बस काय नाही, देवावरती विश्वास ठेवायचा. आपण मेहनत केलेली आहे, त्याचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळणार आहे, बाकी काही नाही विषय.
हा आपला रत्नागिरी हापूस आहे, तर देवगड आणि रत्नागिरीमध्ये पण फरक आहे असं सांगितलं जातं, चवीमध्ये फरक आहे असं सांगितलं जातं, काय फरक आहे?
थोडाफार चवीमध्ये सर फरक राहतो. आतून कापल्यानंतर देवगड हा आपल्याला केशरी निघतो आणि रत्नागिरी पिवळसर साधारण असतो. आणि चवीमध्ये देवगडची साल जी असते ती पातळ असते रत्नागिरीच्या तुलनेने. रत्नागिरीच्या आंब्याची साल जी आहे ती थोडीशी जाड असते. बाकी चवीमध्ये फार मोठा फरक नाही, पण थोडासा अगदी 19-20 ते खाणं खवय्यांसाठी.
सेंटमध्ये काय फरक असतो?
वासामध्ये थोडाफार फरक निघतो ना सर. म्हणजे ते आता काय शेवटी जे खाणारे खवय्ये आहेत त्यांना ते त्यातलं रहस्य माहिती असतं बघा.
ऑनलाईनचं युग आहे आणि ऑनलाईनच्या युगामध्ये आंबेसुद्धा लोक फ्लिपकार्ट किंवा अमेझॉनवरून मागवायला लागलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये एक शेतकरी भाऊ काय सांगाल, आता हे ऑनलाईनचं तुम्ही सुद्धा गणित जुळून आणलेलं आहे, स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही सुद्धा टिकण्याचा प्रयत्न करत आहात, हे कसं गणित जुळवलं जातं?
नक्कीच. ज्या वर्षी मी पणनला पहिल्यांदा जॉईन झालो या महोत्सवामध्ये 2019 सालामध्ये, त्यावेळेला मी काय केलं, फर्स्ट टाईम मला एवढं ऑनलाईनची माहिती नव्हती. मग फर्स्ट टाईम आपण काय केलं, प्रत्येक ग्राहक जो आंबा घेत होता त्याचा प्रत्येकाचा नंबर आपण नोट डाऊन करत होतो. आणि असं आता 6 वर्ष जवळजवळ मला इथं झाली, 6 वर्ष मी तेच काम करतो आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण काय केलं, व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपले ॲडव्हर्टाइजमेंट टाकून लोकांकडनं ऑर्डर घेऊन आगाऊ, कारण हा महोत्सव जो आहे तो 1 एप्रिल ते 31 मेपर्यंतच भरतो, पण आपला आंबा थोडं आधी येतो, एक 15 मार्चपासून चालू होतो. मग आपण व्हॉट्सअपवरती लोकांना संपर्क करून त्यांना व्हॉट्सअपवरती ॲडव्हर्टाईज पाठवून मग ऑनलाईनमध्ये ऑर्डर घेऊन मग काय करायचो, गाडी आपली स्वतःची घेऊन त्याच्यामध्ये बॉक्स भरून मग ते आपण इथे पुण्याला आणायचो आणि त्यांना घरपोच सेवा द्यायचो.
त्यांना घरपोच.
नंतर आता थोडंसं काळ बदलत गेला, त्याच्यानंतर आता आपलं डंजो आलं, पोर्टर आलं, अशा पद्धतीचे आता विविध ऑनलाईन प्रणाली उपलब्ध आपल्यासाठी आहेत. मग त्याच्या माध्यमातून आपण काय करतो, जो काय असेल तो कस्टमरला डिलिव्हरी चार्जेस आपण आपल्या रेटमध्ये ॲडजस्ट करून 50 रुपये 100 रुपये जो काय रेट आपल्याला जो डिलिव्हरी चार्जेस एक्स्ट्रा लागतो तो आपण कस्टमरपर्यंत देत नाही, तो आपण आपल्या आंब्यामध्ये ॲडजस्ट करतो आणि मग कस्टमरला आपण तो आंबा पोचवतोय.
घेत नाही. नक्कीच आपण पाहू शकतो की या धावपळीच्या जगामध्ये किंवा या इंटरनेटच्या जगामध्ये शेतकरीसुद्धा ऑनलाईन होऊ लागलेला आहे. मग व्यवसाय करत असताना आता आपण बघतो की तरुणांना व्यवसाय करायचा आहे परंतु पर्याय सुचत नाही.
बरोबर.
तुम्ही 6 वर्षापूर्वी हे सगळं नोट डाऊन करणं, नंबर त्यांच्यापर्यंत फॉलोअप घेणं, हे करणं, हे की आयडिया कशी सुचली त्यावेळेस?
बघा, व्यवसाय करत असताना आपण नेहमी डाऊन टू अर्थ असलं पाहिजे कायमच, कारण जो आपल्यासमोर खरेदीसाठी ग्राहक येतो तो आपल्यासाठी देवमाणूस आहे 100%, आणि त्याचा रिस्पेक्ट करणं, त्याच्याशी प्रेमाने बोलणं हे आपलं प्रत्येक व्यावसायिकाचं काम आहे आणि तेच आम्ही करत आलो अजूनपर्यंत. आणि प्रत्येकाचा नंबर घेण्याचं म्हणजे त्यावेळेला असं माझ्याकडे कस्टमर कोणीच नव्हते, पुण्याला मी नवीन होतो अगदी. ह्या जो तुम्ही गाळा आता बघताय 10 बाय 10चा, या गाळ्यामध्येच सगळं साफसफाई करायची आणि संध्याकाळ झाल्यानंतर आपण इथेच झोपायचं, मार्केटला जाऊन सकाळी आंघोळ करायची. अशा पद्धतीने आपण मेहनत करून हे कस्टमर बेस तयार केला आहे. अतिशय उच्च प्रतीचा आंबा लोकांना खाऊ घालून आपण आंब्याची क्वालिटी चांगली देऊन आपण कस्टमर बेस आपला तयार केला. आता तुम्ही मगाशी बघितलात की कस्टमर डायरेक्ट येतात, 4 डझन द्या, 5 डझन द्या, कोणी आंबा बघून घेत नाही, डायरेक्ट आपल्या विश्वासावरती घेऊन जातात. अशा पद्धतीने आपलं काम चालतं. विश्वासाने आपण आंबा दिला म्हणजे कस्टमर. आणि पुण्यातलं एक मला खास वाटतं सांगावं असं लोकांचं की पुण्यातल्या जे ग्राहक आहेत ते ग्राहक आपण आपल्याकडे आल्यानंतर आपण जर क्वालिटी व्यवस्थित दिली तर ते ग्राहक मला अजूनपर्यंत कधीच सुटलेलं नाही. 6-6 वर्षापासून जे माझे जुने ग्राहक अजूनही कंटिन्यू आहेत आणि खूप आनंद होतो. आणि अतिशय ग्राहकांना म्हणजे मला धन्यवाद द्यायचे आहेत की माझ्याकडनं जे ग्राहक आंबे घेतात ते कंटिन्यू माझ्याशी जोडलेले आहेत.
100 पेट्यांपैकी, या 100 बॉक्सपैकी किती प्रमाणामध्ये, किती पर्सेंटेजमध्ये ऑनलाईन तुमचे व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा जुन्या कनेक्शन्समधून विक्री झाली?
सर, मी गाडी ज्या दिवशी येते, आता उद्या गाडी माझी येणार आहे, तर आज माझा रात्री मेसेज पडेल. उद्याच्या दिवसामध्ये 100 पेटी जर येणार असेल तर 60 ते 65 पेटी, 60 ते 65 पेटी, हां, म्हणजे 65% आंबा जो आहे तो सेम डे सकाळी 2 ते 2:30 वाजेपर्यंत दुपारी सगळा संपून जातो आंबा.
अरे बापरे, 65%.
हो, आणि फक्त एक 30 ते 35% जो आंबा राहतो ना तो फक्त आपल्याला काउंटर सेलमध्ये थोडा ठेवावाच लागतो. कारण काय, सगळ्यांनाच एकदम जर बोलवलं तर मग आपण इथे जे विक्री करतो आहे ते नवीन कस्टमर आपलं होणार नाही. त्याच्यासाठी आपण थोडं स्टेप बाय स्टेप काम करतो. म्हणजे काही लोकांना आजच्या गाडीला, काही लोकांना नेक्स्ट गाडीला, असं आंबा तेवढासा 100 पेटी येऊनसुद्धा आपल्याला कस्टमरला देता येत नाही, पुरत नाही. एवढं आपल्यावरती प्रेम पुणेकरांनी दाखवलेलं आहे.
एकंदरीत आपण पाहू शकतो मॅनेजमेंट किती महत्त्वाचं आहे बघा, की निघण्याच्या अगोदर गाडी इथं मॅसेज पडतो, मॅसेज पडल्यानंतर लोक तिकडनं ऑर्डर करतात आणि इथून हातोहात आंबा जातो. म्हणजे जवळपास 65% दादांनी सांगितलं की आंबा हातोहात जातो आणि बाकीचा 35% आपण बघू शकतो असं काउंटर लावलेलं आहे इथं, या काउंटरच्या माध्यमातून विकला जातो. म्हणजे काय, एकंदरीत व्यवसाय करत असताना जिभेवर साखर तर असावीच लागते, डोक्यावर बर्फ तर असावाच लागतो, पण त्याच्या पलीकडे जाऊन नियोजन आणि सूचीबद्धतासुद्धा असावी लागते, जेणेकरून अशा प्रकारचा व्यवसाय केला जाऊ शकतो. आज तुमचं वय किती आहे?
माझं वय आहे 30.
30 वर्ष दादाचं वय आहे आणि 6 वर्षांपूर्वी ते या पुण्यामध्ये पहिल्यांदा आले होते आपला हापूस घेऊन. तर आज आपण बघू शकतो की बरेचसे स्टॉल लागलेले आहेत, परंतु आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल की किती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आणि 3 ते 4 बॉक्स लगेच्या लगे एक एक व्यक्ती घेऊन जाताना पाहायला मिळतोय. हा एक व्यावसायिक गुंता तयार करण्याचं काम एक व्यावसायिक म्हणून त्यांनी केलेलं आहे. जुळून राहा We Marathi, पाहूया अशाच अनोख्या कहाण्या, असेच अनोखे पदार्थ महाराष्ट्रभरामध्ये फिरूया आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचूया. We मराठीसाठी Nikhil Sukre, Pune.